दोन दोन ननदबाई असून तुम्हाला वाटतंय का नाही? मला पण वाटतंय. दोन दोन ननदबाई मला धाकटी थोरली म्हणजे दोन ननंद आहेत, त्या का भेटाय नाही आल्या? तुम्हाला नक्कीच कळेल. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर गरमी खूप आहे दिल्लीत, आपल्याकडे खूप पाऊस चालू आहे, हे संतोष व्हिडिओ कॉलमधनं दाखवत आहे मला. आणि एवढी गरमी आहे, तुम्हाला भयानक गरमी आहे इकडं, सांगू शकत नाही एवढी. तर चला, आज खूप महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या आहेत, कारण काल अशा कमेंट पण आहेत. तर मनापासून सर्वांना खूप खूप धन्यवाद कमेंट केल्याबद्दल आणि जे मला समजून घेण्याबद्दल सर्वांना मनापासून आभार मानते. खूप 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 धन्यवाद बोलते. आणि रजनी मावशीने सांगितलं, जयू एक बार माझं नाव घे. हो मावशी, नक्की घेते. इथून पुढे सर्वांचे नावं घ्यायचे आपण. तर रजनी मावशी पण खूप छान चांगले आहेत. मावशी, तुमचा पण खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि कारण कमेंटला अजूनसुद्धा मी काल टाकल्या टाकल्या व्हिडिओला थोडासा रिप्लाय दिला, एक दोन म्हणजे तीन चार रिप्लाय दिले ते व्हिडिओ कमेंटला, बाकीच्याला नाही दिला. कुणी राग मानून घेऊ नका, कारण असे कामच खूप वाढलेत आणि तब्येती जास्त थोडंसं आराम करण्यासाठी सांगितले. अजून 15 दिवस मला व्यवस्थित आराम करण्यासाठी सांगितले. 15 दिवस म्हणजे <coughs> गरमी खूप आहे ना इकडं, एक वेगवेगळीच वातावरणमध्ये जाऊन यायचं आहे. आणि असं अजीबसा चिपचिप शरीर पूर्ण चिपचिप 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 होत आहे. बाहेर जायचं फिरायला म्हणलं तरी होईना झाले, कारण पालासुद्धा आहे हालना इकडं, अजिबात पाऊस नाही. आणि घरी गेली होती त्यावेळी माझं घर पण तुम्हाला दाखवलं नाही ना सासरवाडीचं, कारण इकडं तिकडं धावपळ खूप. आपल्याला पण ती जी उमरजमध्ये पण जागा आहे, दोन्ही साईडनं म्हणजे चारी बाजूनं रोड टचच घेतलेली तुमच्या जावई बापून. मी इकडं नाही म्हणलेली, दिरांनी नावं करून घेतली परस्परी ती जागा, कारण पूर्ण म्हणजे सगळीकडून बांधून हे घेतलेलं आहे घर. तर आपल्याकडं फार सरलेले आहेत लोक. आता कुणाला म्हणून बोलायचं सांगा बरं, कारण मी 7 वर्ष गेली नाही घरी, त्यामुळं काय माहीतच नव्हतं कोण काय करतंय काय करतंय. आणि उमरची जागा पण तुम्हाला दाखवली नाही, ते दिरांनी नाव केलेली. परत ती इकडून तिकडून सरले, 3-3 6 फुटानं आत आले. एक गुंठा आहे ती पण अशीच, तर ती पण नाही दाखवलेली आहे उमरजमध्ये पण एकच गुंठा, त्यात परिवार आपला काय मला नाही आवडत एका गुंठ्यात, म्हणजे असं छोटं पडतं. आणि दुसरी गोष्ट, इथं जिथं आहे ती पण दाखवली नाही ना. इथं जी शेजारी आहे, आपल्या शेजारी दुसऱ्याने घेतली, तिनं 1.5 फूट आत सरून आलाय तो.
ती पण तुम्हाला आम्ही डांब रवलेलं जेव्हा घेतलं ना, जिथून आपण ज्याच्याकडून घेतलं त्यांनी डांब ऑलरेडी रवून दिलेला आहे. ती डांब असून सुद्धा आमचे डॉक्युमेंट नव्हते ना, रागानं मी चितळी माझ्या माहेरी ठेवलेले. त्यामुळं दिराला काही ते शेजारचा ऐकला नाही आणि मग ते पण सुद्धा आत आलेत 1.5 फुटानं आणि अँगल असून सुद्धा आत आले. ठीक आहे, आम्ही कॉलवर बोलून आता सगळं करून आलेलो आहे. तर त्यांना पण सुट्टी नव्हती. ती म्हणत होते, ठीक आहे, तुमचे डॉक्युमेंट आहे तर आम्ही सरू आणलेत. तर ते ही म्हटले, आम्ही म्हणलो की या. मला इथं तिथं जायचं होतं हॉस्पिटलला, त्यामुळं त्यांना बोलवलं. ते पण काही जी व्यक्ती आहे आपल्याजवळ जागा घेतलेली, त्यांना पण टाईम भेटलं नाही, ते भेटायला आले नाही. जेवढ्या दिवशी राहिलो तेवढ्या दिवशी. मग ती तशीच बघा, अजून आपल्या आत सरून तार ओढलेली आहे आणि तुम्हाला मी व्यवस्थित अजून घर दाखवलं नाही, कारण का आपलं घर असं हे झाल्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी सगळं. त्यामुळं त्यामुळं काही घरंसुद्धा बांधलेली नाही आपली. घुल्या मोठ्या मोठ्या छान आहेत. तर अजून खूप काय बनवायचं होतं, त्यामुळे ही वादात थांबलेलं. त्यामुळं आता का नाही विचार केलेला आहे, बघू आता काय काय होते ते तुम्हाला कळतच जाईल व्हिडिओमधनं. आणि माझी धावपळी एवढी होती, त्यामुळे तुम्हाला काय माझी जागा सासरची जिथं मी आता राहत होती ती पूर्ण दाखवलं नाही, कारण समोर एक मावशीबाईंचं हिथून खाली काहीच नव्हतं, म्हणजे सुजलेल्या, कॅन्सर झालेला. त्या पण हे जागेवर ते पाहुणे पै याचे जायचे. मला ती राजश्रीचं आठवायचं, परत माझ्या हॉस्पिटल नेण्याचं. मग तीमुळं ना माझं तिथं मन पण लागत नव्हतं, जी कसं तरी अजीबसं होत होतं. पण त्या मावशीबाई ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी गेल्या. खूप वाईट वाटलं. जाऊन आले. मुलाचं लग्न नव्हतं झालेलं. तीन मुली, तिन्ही मुलींचं लग्न झालं आहे, पण मुलाचं लग्न नाही झालेलं. मग त्या मावशी गेल्या, त्यामुळं वाईट वाटत होतं. आपल्या दरवाजाला आपला जागा जसं एंड झाली, त्यांच्या समोरच त्यांचा जागा आहे. तिची दरवाजा ते त्यांचा दरवाजा होता. मग त्यामुळं तर खूप चांगली जागा आहे. शिवडेमध्ये आपले मीना मावशी बघून गेलेत. तर सासूबाईंचा पण इलाज चालू आहे. सासऱ्यांचा पण पाय फ्रॅक्चर आहे आमचा. ट्रॅक्टर गेल्यामुळे एक पाय हे झालेला आहे. त्यामुळे चालते, व्यवस्थित चालते, काही नाही. ऑपरेशन करून घेतलेलं तुमच्या जावई बापूंनी. आणि दुसरा प्रश्न असा आहे, माझ्या नंदा का आले नाही? दोन आहेत मला नंदा. म्हणजे ह्यांच तिघा भाव ही माझ्या दिरापेक्षा लहान आहे. धाकटा धीर आहेत ना, त्यांच्यापेक्षा लहान आहेत आणि हे मधले आहेत. तर दोघे आहेत आणि उमरजमध्येच राहतात. आम्ही शिवड्यात राहतो. पहिले उमरजमध्ये राहायचो भाड्यानं. आता गाई उठली, पप्पांच्या जवळ आहे. तर का नाही आल्या तुम्हाला सांगते. तुम्हाला असं वाटेल की जयूवर राग आहे का, काय झालं आहे, का येणा झालेत. काल कमेंट आहे, जयू, तुझ्या नंदा का आले नाही तुला भेटायला? तर तुम्हाला सांगते का आल्या नाही भेटायला. भेटायला आल्या होत्या, कधी आल्या होत्या, कारण दोघी पण कामाला जातात, दोघी पण कामाला जाते रानात आणि माझी धावपळ इकडं तिकडं, इकडं तिकडं. आणि रानातनं कधी येते? संध्याकाळची वेळ.
संध्याकाळची वेळ येते कधी 7, कधी 8, 7:30. बाहेर जातात लांब लांब भांगलण करायला आणि टोकायला, कुठलं टमॅटो, काकड्या, अशा म्हणजे रानातली कामं. हा, आजा बेटा, आजा. ढकल तुझं ढकल. देखील देखील घे, देखील. अगे देखील घे बाबे संगे एक देखील ते मी केले संगे. जेव्हा पप्पाला बोलो, अभी आ रही हूँ खवा बनाने. हा, काय तिशा आलाय तर ती काय झालंय. हां, चलो अरे त्याचं छुमछुम लई वाजतंय. तुम्ही म्हणताय तसं छुमछुम लई वाजतंय. गाईचं इतकं छुमछुम वाजतंय ना, पुऱ्या घरात ना हंगामा करून ठेवलंय. तर तुम्हाला त्यांना दाखवलंच नाही मी ना, माझ्याकडून हे झालं, खूप मिस्टेक झाले त्यावेळी. म्हणजे दोन परिवाराला एकत्र आणायचं, माझी तब्येतीमुळं का नाही कसं होणार, मला फोन पण जास्त देत नव्हते, कसं बोलणार मी ह्याच विचारात होते. आणि कसं करू, एकत्र कसं करायचं, कसं एवढं मोठं हे झालेलं कसं करायचं, हेच माझं विचारात हेच नुसतं होतं. आणि त्यात माझं औषधे प्रॉपर, त्यात सासूबाईंची पण तब्येत थोडी डाऊन. मग मुलं एवढी सगळी झाली की जावई जाववर छोटी जाऊबाई त्यांच्यावर लोड, एकटीच ती, तीन मुलं ते आणि ही तीन, सहा मुलं, परत ना मोठे. मग घरात मी स्वयंपाक करत होते, असं नाही, दोघी मिळून आम्ही स्वयंपाक संध्याकाळचा, सकाळचा, बाकीचं ती करायची. बाकीचं भांडी वगैरे मुली घासायच्या, धुणं धुवून टाकायची माया, काही कपडे मी माझीच तेवढी, नाही तर कधी तीच धुवून टाकायची सगळे, असं काय नाही. बाकीचं छोटं मोठं करायची, स्वयंपाक करताना पण मदत करायची ती मला, दोघी मिळून स्वयंपाक करायचो अशात. पण मुलं खूप झालेली. माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, एवढं सगळं म्हणजे डोक्यात होतं आणि <coughs> लोड म्हणजे एका म्हणजे दिराणी तर सुट्टी घेतलेली, मधून मधून जावावं लागतं, पोटावर हातावचं पोट म्हटलं की कामाला जा म्हणायचं, हे म्हणायचे जातो राहू नकोस. मग का नाही एवढं म्हणजे हे झालेलं, माझं बघायचं का ही ती म्हणजे खूप. मग ननदबाई दोघी पण रानात रानात जायचं आहे, आल्या होत्या मध्ये भेटून गेल्या, पण त्यावेळी मोबाईल अलाउड नव्हतं. आणि तेव्हा मी जेव्हा गेली तेव्हा थोरल्या आल्या होत्या 3-4 दिवस सोडून. मग 4-5 दिवस सोडून धाकटे आल्या, धाकटी ननदबाई आली, दोघी येऊन बोलून गेल्या. त्यांचं हातावरचं पोट आहे, भांगलण वगैरे करून खात्यात. आपण पण जास्त प्रेशर देऊ शकत नाही, कारण का आपल्या एक भाड्याच्या खोलीत राहायचं आहे. भाड्याच्या खोलीत आम्ही पण राहतोय आता पण. आणि म्हणजे आता आपलं तिकडंच सासरचं तेवढं घर बांधलं आहे म्हणून त्यांना ठेवलेलं आहे. नाहीतर आपण माझं लग्न झालं त्याच्या आधी नुसतं भाड्याच्या खोलीत, जागा पण नव्हती, जागा बापून घेतलेली जागा आहे. आणि त्यामुळं ना थोडंसं आता भाडं भरणं कमी झालं आहे सासरवाडीत, नाहीतर भाडं भरून खूप नाकी नळी होऊन जातो माणूस. मग त्या म्हणून ते पण दोघी का नाही रानात जाते. मग त्यांना भाडं आहे, घर खर्च आहे, त्यांच्यासाठी पोटा पाण्याचं सगळं खूप आहे. त्यामुळं मी काय कुणावर प्रेशर देत नव्हती. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा आम्ही आलो, त्या दिवशी दाखवायचं होतं आणि त्या दिवशी एवढी शॉपिंग तुम्ही बघितलंच, पळापळी एवढी. आदल्या दिवशी आली होती मी संध्याकाळी, रात्री रात्री आलो आम्ही गावीला घेऊन. चितळीला नव्हतो भेटायला गेलो, उद्या जाणार म्हणून रात्री आलो आणि सकाळी हे झालं, जायचं इकडं तयारी झाली. काय सुद्धा सामान पॅक नव्हतं. आमचे सामान इथं तिथं कपडे पडलेली, काय घेतलं नाही मी तिकडचं. काय खायला म्हणजे असं पीठ वगैरे काही घेतलं नाही. काय आणलं ती तुम्हाला दाखवाई ना आता काय काय घेतलेलं आहे. आणि असं म्हणजे खूप काय. त्या रात्री आल्या, बोलवलेले, हे जाऊन येत होते, जावई बापू येत होते खाय म्हणजे खाय प्यायला. त्यांची बहीण आहेत, बहिणी आता भावाचा जीव तुम्हाला माहीत आहे, जाऊन यायचे. मी घरातनं कुठं जात नव्हती. मला इथं तिथं चितळेला पण राहिली, इकडं जायचं तिथं जायचं, ती रुसत होते, ही रुसत होतं पाहुणे. त्यामुळं जावई बापू बहिणीपाशी जाऊन यायचे, पण मी नाही गेली त्यांच्या घरी अजून. आणि मग ज्या दिवशी आम्ही इकडे येत होतो त्या दिवशी दोघी आल्या, त्यांची मुलं म्हणजे धाकटी ननदबाई आहे, त्यांची मुलगी गौरी. मग आल्या होत्या. मग त्या दिवशी पण व्हिडिओ त्यांना दाखवलं असतं, तुम्हाला भेटवलं असतं. पण कपडे भरू का, शॉपिंगचं बघू का, गाई झोपत होती ती बघू का, मुलं काय करते, कुठं आता आजचा जायचा आहे दिवस, आजचा चांगला गेला पाहिजे तो ध्यान देऊ का, स्वयंपाकाचा बघू का, सगळीकडे म्हणजे मनात भीती, जायचं संपले दिवस, यावेळी मी जादा करून ही एन्जॉय केलं नाही, ही असं तसं म्हणजे मनात खूप वेगवेगळं. त्यावेळी आल्या होत्या, त्यांच्यावर हसत बिसत पुरा परिवार बसलेला. मी आणि माया म्हणजे जाऊबाई दोघी आम्ही स्वयंपाक करत होतो. रात्री 9:30 वाजले आम्हाला स्वयंपाक बनवता बनवता. मग सर्वांनी एकत्र जेवलो, म्हणजे ननद दोघी नंदबाई आल्या होत्या, त्यांनी आम्ही सगळं एकत्र जेवून मग छोटे दीर आहेत माझे भाऊजी, जाऊन दोघींना त्यांच्या घरी सोडून आले. मग माझ्याशी भेटून आनंदी. असं काही नाही की मनात डाव ठेवू नका की जयूवर भांडले का, बघाय आले नाही का, राग आहे कुठला नंदांचा, काय नाही. आबा मी कुणाला राग करणाऱ्याला मना करणार नाही कुणाला. आणि कुणाच्या मनात असं राग असेल, तुम्हाला वाटत असेल राग, आपण कुणाला आपण तोंडाला हात लावू शकत नाही, ठीक आहे, लावू शकत नाही. त्यामुळं ना तोंडाला हात लावू शकतो एखाद वेळ, मनात काय चाललंय त्याला आपण कल्पना पण करू शकत नाही आणि हे नाही. त्यामुळं मला काही नाही, म्हणजे जेवढं माझ्यावर भेटल्या, खाल्लं पिल्लं, आम्ही सर्वांनी एकत्र एन्जॉय केलं आणि गेले भेटून. तर असं काही नाही माझ्या म्हणजे असं की आमच्या दुरावा आहे काय आहे. भाताचं पोट आहे तर करून खाल्ल्याशिवाय काय आहे का? त्यामुळं आहेत फोनवर बोलतेत करतेत. तर ती माझी बहीण ती योजना आलेत ना, त्यांना पण <coughs> सांगितलं आहे कॉल करून, जावेचं पण निघून जाईल. आईला पण कमेंट केलेली आहे, तुम्ही संतोषला पण सपोर्ट करा. आणि त्याचा पण कॉल येतो रात्री, लई काय झालेलं आहे तुम्हाला नक्की सांगेन. तर संतोषचा व्हिडिओ कॉल वगैरे लई काय झालेलं आहे. आणि परत त्याला पण कमेंट केलेली आहे की मग आईला माझी बहीण योजना आता आपल्या महाराष्ट्रात निघालेली, ती खरंच आहे. मी सांगितलं माझ्या जावं ये जावला पण सांगितलं, मायाला, नंदासनी पण, कारण ती तरी भाड्यात थोडंफार तरी तिने मदत होईल, भेटलं घ्याय का नाही. आपल्याला तर लागू नाही म्हणतात, मला मला भेटणार नाही. पण ज्यांनी ज्याला पण सगळ्यांनी फॉर्म भरा प्लीज. आपल्याला ही सुविधा निघालेली आहे तर लाभ घ्या नक्कीच. आणि मला तर ह्याच्या बाबतीत काही माहीत नाही, <coughs> न्यूजमध्ये वगैरे बघतोय हेच आहे. महाराष्ट्रामध्ये कसं शेजारनी गेल्या, करून आल्या, परत सांगतात आपल्याला की हां, असं आहे, तसं आहे. मग एकामेकाची माहिती घ्या, कुणाला लागू आहे प्लीज सर्वांनी हा लाभ घ्या, ठीक आहे. नक्कीच तुम्ही हा फॉर्म भरा. माझी काय माझी बहीण योजना आहे ना, तर ती करून घ्या तुम्ही. आणि सर्वांनी जर भेटतंय तर कशाला सोडता? नक्कीच तुमच्यासाठी सुविधा एवढीशी का होईना आपल्यासाठी करून घ्या, ठीक आहे. तर असं काही मनात डाऊट ठेवू नका. तुमचे प्रॉब्लेम काय म्हणजे मनात. आणि अजून एक कमेंट आहे मताई मावशींची की सोशल मीडियावर बोलणं म्हणजे फोनवर खूप छान कमेंट आहे, मला खूप आवडली. नक्कीच तुमच्या कमेंटवर लक्ष ठेवीन आणि तुम्ही म्हटलं ज्या गोष्टीवर नक्कीच लक्ष ठेवीन. तर मनापासून सर्वांचा खूप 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 धन्यवाद. असं काही मनात घेऊ नका, ठीक आहे. काळजी घ्या, धन्यवाद.